राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण गणिताचा एक व्हिडिओ बनवत असतो. जे गणित असते दिसायला पण कठीण दिसते, पण सोपं, त्यांची सोडवण्याची पद्धत आपण समजून घेतली तर आपल्याला ते गणित अवघड वाटत नाही. चला तर मग आपण हे गणित सोडवून बघू. तर विद्यार्थ्यांनी इकडे लक्ष द्यायचा. बघा, हे सतरा आहे अधिक वन अपॉन थ्री आहे, म्हणजे याला अपूर्णांकामध्ये आहे, मायनस नऊ आहे, हे पुन्हा छेद असलेलेच आहे, अंश आणि छेद, अंश आणि छेद, मायनस आहे, पुन्हा अंश आणि छेद आहे, टू अपॉन थ्री आहे. तर काय करायचं आपण, जे अंश आणि छेद एका बाजूला लिहायचं आणि जे छेद नसलेले एका बाजूला लिहायचं. तर आता पहिल्यांदा आपण सतरा लिहून टाकू. या हे जे सतरा आहे हे सतरा इथे लिहिले आपण. सतरा सोबत कुठलं आहे, मायनस nine आहे आणि मग पुन्हा मायनस सहा आहे.
Minus nine minus सहा
हे झालं एका कंसामध्ये काढून टाका. जे सतरा काढले आपण, नऊ काढले, मायनसचे नऊ काढले, मायनसचे सहा काढले. आता इथनं सुरुवात करायची अधिकचे आहे. अधिकचे कशाचे आहे, one upon three आहे.
one upon three
हा, तर याला याला बाजूला काढा, म्हणजे याला काढा. आता याच्यासोबत कोणता निघेल, minus one upon three, आणि दुसरा काय निघेल, minus two upon three.
minus one upon three minus two upon three
हे एका कंसामध्ये झाले, झाले निघाले. आता याला सोडवता येईल आपल्याला. याला कसं सोडवायचं आहे आपल्याला, हा मायनस नऊ आणि मायनस सहाची आधी बेरीज हे करून टाका, मायनस सोडून टाका. मायनस नऊ न मायनस सहा किती होते, हा म्हणून हा कंस सोडवला आपण ना, सतरा
minus पंधरा पंधरा मायनस पंधरा
मायनस पंधरा. चला सतरा मायनस पंधरा हा एक कंस आपला सुटला. दुसरा मग अधिक, आता याला कसं सोडवतो आपण, छेद सारखा आहे तर आपण काय करतो, छेद छेद तीन घेऊन घेतला, इथे घेतला ना छेद, कारण छेद सारखा आहे. मग छेद सारखा तर अंशाची काय करतो आपण, बेरीज, वजा बाकी संत वजा, मग हे one minus one minus two, हे मायनस टूचे आहे, मायनस वनचे आहे, मायनस टू, याला आपण सोडवलं झाला.
बेरीज minus minus
आता याला याला सोडवून घ्यायचं, याचं उत्तर किती येते, सतरा मधून पं पंधरा गेले मायनसचे तर to राहिले, राहिले टू, हा कंस सुटला.
two two
अधिक आता याला सोडून टाका, हे कंसामध्ये टाका, याला सोडून टाका. आता मायनसचा एक मायनसचे दोन किती होते, मायनसचे तीन, तीन मधून एक गेला म्हणजे किती राहिले, मायनसचे दोन.
दोन
मग हा येईल कंसामध्ये मायनसचे दोन अपॉन थ्री, आला दोन अपॉन छेद.
मायनस
आता याला सोपी रूप द्यायचं आहे, याला सोपी रूप करू, याला आपण छेद एक लिहून टाका आणि याला हे तीन आहे, आहे की नाही, याला हे तर कंस नाही लिहिलं चालते, याला तीन आहे, मग याचा काय करावा लागेल आपल्याला, तिरकस गुणाकार करावा लागेल. कसा करावा लागेल गुणाकार, हा दोन गुणिला तीन अधिक
दोन गुणिला तीन तीन अधिक एक एक मायनस दोन दोन
एक गुणिला मायनस दोन, झालं. हे एका कंसात टाका आणि दुसऱ्या कंसात टाका आणि भागीला किती येईल, तीन.
तीन
हा मग आता हे सोडवताना आपल्याला कसं सोडवावं लागेल, तीन दुने याचा गुणाकार येईल सहा अधिक मायनस दोन कंसात मायनस दोन भागीला किती?
सहा अधिक तीन.
तीन आले तीन. आता हे मायनसचे दोन याला आहे, तर हे किती? मायनसचे दोन, सहा मधून दोन गेले किती राहिले?
चार.
चार राहिले. आले हे चार आणि तीन जशाचे तसे, म्हणजे याचं उत्तर किती येईल?
चार अपॉन तीन.
चार. चार अपॉन तीन. झाला, सुटलं. कोणाला नाही समजलं याच्यातलं? तर अशा प्रकारे हे गणित सोडवताना आपण सोडवला पाहिजे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरु. अशा प्रकारे कठीण गणित असले तरी आपल्याला सोडवता आले पाहिजे. जय गुरुदेव.